तुम्हाला माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दोन वेळा झाला होता. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर महाराजांचा राज्याभिषेक पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला छत्रपती म्हणून घोषित करून आपल्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. राज्याभिषेकापूर्वी महाराजांनी भवानी मातेच्या दर्शनासाठी प्रतापगडवर जाऊन सव्वा मठ सोन्याची छत्री अर्पण केली होती. राज्याभिषेकासाठी बत्तीस मठ सोन्याचे सिंहासन सुद्धा तयार करण्यात आले होते. काशीचे पंडित गागाभट्ट यांनी सात पवित्र नद्यांच्या पाण्यांनी महाराजांचा अभिषेक केला. वैदिक मंत्रोच्चारासह राज्याभिषेक पूर्ण केला. त्यावेळी या सोहळ्यासाठी देशभरातून अकरा हजार ब्राह्मण आणि इतर लोक मिळून रायगडावर तब्बल एक लाखांहून अधिक लोक जमा होती. त्याच दिवशी शिवाजी महाराजांनी छत्रपती हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि कुलवंत या तीन उपाध्या स्वीकारल्या होत्या आणि शिवराई म्हणजे चांदीची नाणी आणि होन म्हणजे सोन्याची नांदी या दोन चलनांची सुरुवात केली. तर हा झाला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पार पडलेला राज्याभिषेक सोहळा. याच राज्याभिषेकाच्या बारा दिवसानंतर राजमाता जिजाबाई यांचं निधन झालं. त्यानंतर काही ज्योतिषांनी हा राज्याभिषेक अशुभ झाला असं सांगितलं. त्यामुळे पुन्हा चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक सोहळा तांत्रिक पद्धतीने पार पडला गेला. या राज्याभिषेकाच्या गौरवशाली आठवणीने आपल्या मनात आपल्या महाराजांच्या धैर्याचं आणि दूरदृष्टीचं दर्शन घडतं. तर याच महाराजांच्या इतिहासाचा अभिमान बाळगूया आणि स्वराज्याची शिकवण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचायचं काम करूया. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.